असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचं दार, शेपटीच्या झुपक्यानं झाडून जाईल खार. बाल साहित्याची बालसुलभ कल्पना. माझा बंगला सुद्धा असावा तर तो चॉकलेटचा असावा, त्या बंगल्याला एक टॉफीचं दार असावं आणि त्या बंगल्याला एक झा खारुताई तिच्या शिपटीच्या झुपक्यानं झाडून जाईल. एक किती सुंदर कल्पना, बालसुलभ कल्पना. पण ती कल्पना आता वय झाल्यानंतर ती कुठपर्यंत ती असते? तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष. आता आता माझं वय झालं ना, मी बाल साहित्य, बालकथा, कादंबऱ्या वाचत नाही. बाल वांग्मय वाचण्याचे माझे काय वय राहिलंय का? माझं वय आता मी मोठा झालो, मी आता दूध पित नाही हो, मी आता दूध पित नाही. काही वेगळा अर्थ घेऊ नका लगेच दूध पित नाही म्हणजे. मी आता सध्या अजितदादाच्या चवदार तळ्यातलं पाणी पितो. रंग मात्र बदललेला नाही बरं का, काहीतरी पुन्हा मनामध्ये काही कल्पना कराल. आणि ते पूर्वीचं जे फिल्टरचं पानसट पाणी पेक्षा ह्या अजितदादाच्या तळ्यातलं पाणी फार चवदार आहे. तसंच अगदी या एकनाथ शिंदेच्या त्या एम एम आर डी एचा सुद्धा भ्रष्टाचाराचा राष्ट्र म्हणजे त्या बीजेपीने, बीजेपीच्या आमदारांनी, लोकप्रतिनिधींनी भ्रष्टाचार झाला म्हटलं बरं का, त्यामध्ये आमचं काही नाही आहे. कारण ते M M R D A आणि त्यांनी जो रस्ता, वळण रस्ता ठाण्याचा तो जे काही म्हणाले तेराशे कोटीचा सत्तावीसशे कोटीपर्यंत गेला, त्याच्यानंतर चौकशी लावा किंवा त्याची एस आय टी स्थापन करा, इथपर्यंत ते प्रकरण गेलं बरं का. त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराची विष्ठा कुणी खाल्ली असं आम्हाला म्हणायचं नाही. आणि भ्रष्टाचार झाला असं आम्ही म्हणत दावा सुद्धा नाही करत. असा दावा भाजपचे लोकप्रतिनिधींनी केला तरी त्याच्यामध्ये आमचं काय, ते करतात, तो त्यांचा अधिकार आहे. पण बाल साहित्य, संजय राऊतांचं बाल साहित्य इतकं टोचतं, म्हणजे ते बाल साहित्य म्हणजे नरकातला स्वर्ग हे बाल साहित्य, बालवाङ्मय. आता वाचायचे वय नाही राहिलं आमचं. आता आमचं वय वेषांतर, रात्री वेषांतर करायचं, कोणता पक्ष फुटतोय, कोणत्या पक्षावर दरोडा घालायचा, कोणाला काय किती द्यायचं, म्हणजे खोके वगैरे नाही म्हणत बरं का मी, आणि त्या खोक्याचा वेगळा अर्थही लावू नका, परंतु आम्ही आता डिटेक्टिव्ह वगैरे अशा अर्थानं घ्या ना, तुम्ही लगेच याचा काहीतरी वेगळा अर्थ घ्याल तर तो तसा पण घेऊ नका. हां हां कारण आता आम्ही मोठा झालो, मी माझं वय झालं म्हणून मी, परंतु ते तरीही हे संजय राऊतांचं नरकातला स्वर्ग का टोचलं, का बोचलं, का बुडाला आग लागली आहे? का एके दिवशी अचानक पोटामध्ये बी गेलं तसं ते झाड झालं, बालसुलभ कल्पना ना शेवटी, आणि त्याची मुळं खालून निघाली, मग मुळव्याध तापलं वगैरे, बुडाला आग लागली, असं काही ना. संजय राऊतांचं बोलणं का टोचतं, का बोचतं? बाल बंबाळ का झालात तुम्ही? बाल बंबाळ झालात आणि मग तुम्ही पोसलेले बालक जे बालबुद्धीचे, ते एक लगेच बालक प्रश्न काय आहे, नरकातला स्वर्ग पुस्तकावरच प्रश्न आहे आणि उत्तर काय की संजय राऊत हे त्या उद्धव ठाकरेंना सुद्धा नरकात पाठवतील. अरे बालबुद्धीच्या मित्रा, तू एक विचार कर ना, तू म्हण ना बाळासाहेब ठाकरेंनी या अमित शहाला दारात उभं केलं नाही, म्हण की शरद पवारांनी त्या नरेंद्र मोदींना तुरुंगात जाण्यापासून वाचवलं नाही. अरे हे सांग बाबा की संजय राऊतनी हे सगळं खोटं लिहिलं, म्हणजे विषय एक बोलतो एक, म्हणजे काय हे, याला काय म्हणजे वय झालं म्हणता येईल का याला? आणि हीच बाब आमच्या मुख्यमंत्र्याची पण झालीच ना, एकीकडे सांगताय वय झालं आणि असंबंध बोलायला लागताय. तुम्ही म्हणा ना हो शरद पवार चुकीचं बोलतायत. अहो शरद पवार त्या कार्यक्रमाला गेले याचा अर्थ संजय राऊतांनी जे जे मांडलंय ते ते खरं आहे. प्रत्यक्षरित्या नव्हे तर त्यांनी प्रत्यक्ष सांगितलंय, संजय राऊत तुम्ही जो काही भ्रष्टाचार उघडा पाडण्याचा प्रयत्न केला परंतु संधी पाहून तुम्हालाच अडकवलं गेलं, शरद पवार म्हणाले. आणि त्याच शरद पवारांचे तुम्ही काल परवा पॅव्हिलियनमध्ये स्टँड तिथे शरद पवारांचं गुणगान गात होतात, बरोबर आहे ना? मग ते शरद पवार जर आज म्हणत असतील की नरेंद्र मोदी प्रत्यक्षरित्या ते अनुमोदन देत असतील, नरेंद्र मोदींना वाचवलं म्हणत असतील, अमित शहा बाळासाहेब ठाकरेंच्या दारात उभे होते म्हणत असतील, तर ते नाकारा ना हो. तुम्ही बाल साहित्य बाल झुंबड का म्हणताय? काय करायला तुम्ही? हम्म की ती विचित्रा बुद्धी कोणती, बालबुद्धीच आहे ना का नाही? गटारातला अर्क म्हणे, गटार अर्क म्हणा ना म्हणे संजय राऊतांना. अहो बाल साहित्य असेल ते खरंच गवताचे जरी असले तरी तेवढे तुमच्या कुठून कुठून घुसायला लागले.
काय तुमची अवस्था आहे? आणि जर खरोखर संजय राऊत यांचं लिखाण वाचण्यासारखं सुद्धा नाही, सुशी काय तो कुलकर्णी तर म्हणतो की आमचे भाऊ तोरशेकर म्हणतात की लूत काय, अरे आमच्याकडं असं म्हणतात खरजुले कुत्रे. तुम्ही जे काही विश्लेषण करता ना अगदी ते खरजुल्या कुत्रे कुत्रे तरी बरे करतील अशा पद्धतीने. म्हणजे तुम्ही काय बोलता आणि तुम्हाला काय बोलायचंय, तुम्हाला अजित पवारांचं ते तळ आठवून बघा ना तुम्ही काय बोलत होतात. मग त्या तळ्यातलं पाणी जर आत्ता चवदार म्हणून हे जर देवेंद्र फडणवीस पित असतील तर हे भाऊ तोरशेकर आणि सुशील कुलकर्णींना सांगावं ते काय पिताय म्हणून, कशाला पिताय. ते कुत्रे म्हणजे हे सुद्धा पिता पिणार नाहीत कुणी म्हणा ना, लूत आलेले कुत्रे सुद्धा पिणार नाहीत म्हणा. विष्ठा खात खाण्यापर्यंत तुम्ही जाता, भ्रष्टाचाराची विष्ठा म्हणताय तुम्ही, म्हणा बाल साहित्य म्हणा. आणि देवेंद्र फडणवीस मस्त कोलतात, अहो संजय राऊत हे मस्त कोलतात, देवेंद्र फडणवीस राऊतांना कोलतात म्हणता ना तुम्ही. संजय राऊत हे अमित शहाला मोदीला सुद्धा कोलतात. हे फडणवीस म्हणजे काय, ईडीला बुच लावून आलेच म्हणाले ते. म्हणजे विचार करा की बाल साहित्य असेल तर एवढ्या प्रतिक्रिया तुम्ही देताय म्हणजे त्या कुठे कुठे लागल्या, कुठं कुठं बोचल्या, कुठून कुठून तुमच्या काय काय व्हायला लागलंय, काय काय होतंय आता. बाल साहित्याने आनंद द्यावा, तुम्ही दुःखी झालात, तुम्ही प्रतिक्रिया द्यायला लागलात आणि एकीकडे बाल साहित्य म्हणताय. म्हणजे खरोखर संजय राऊतांचे जे लिखाण आहे, जे सत्याचे बाण आहेत, ते कुठं कुठं लागले आहेत. आणि यामुळं जर तुम्हाला खरोखर आनंद झालाय तर तुम्ही अशा गटारातल्या प्रतिक्रिया का देताय? कारण दोन हजार चौदा नंतर तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणाचा नरकच करून ठेवला ना. आणि त्या नरकाचा एक आलेला अनुभव म्हणून नरकातला स्वर्ग त्यांनी पुस्तक लिहिलं, तर ते पुस्तक असत्य आहे, ते खोटं लिहिलंय हे दाखवण्यापेक्षा तुम्ही कोणती टीका करताय? बाल साहित्य म्हणून टीका करताय, ते दलाली करतायत म्हणून टीका करतायत, ते जित्याची खोड मेल्याशिवाय म्हणतायत, आणि आणि तो सकाळचा भोंगा सुद्धा तुम्हीच म्हणताय. पण भोंगा वाजायच्या अगोदर तुमचे जे पाईक आहेत तिथे ते बूम घेऊन त्यांच्या दारात असे उभे असतात हो, पैसे फेकल्याशिवाय पळत नाही म्हणतात ते हल्ली. पण संजय राऊत यांच्या दारामध्ये का जात आहेत यावरून समजून घ्या, ते बाल साहित्य नाही आहे.
तुमचं पूर्णपणे तुम्हाला त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं राजकीयदृष्ट्या तुमचं वस्त्रहरण केलंय आणि ते वस्त्रहरण कुठंतरी तुम्हाला टोचतंय. म्हणून संजय राऊत यांचं साहित्य, त्यांचं लिखाण तुम्हाला बालवाङ्मय वाटत असेल तर हरकत नाही. शेवटी बालवाङ्मय तुम्ही का असेना, सामनामध्ये का असेना, किंवा हे तुम्ही चोरून वाचणार, कारण त्याशिवाय तुम्हाला कसं कळणार? तुम्ही वाचल्याशिवाय राहणार नाहीत. काय मित्र हो, खरं सांगा बरं, आता हे ज्यांनी ज्यांनी टीका केली ही लोक सामना वाचतात, हे बालसाहित्य वाचतात का नाही वाचणार? नाही वाचणार तर टीका कशी करतायत? आणि वाचलं म्हणता म्हण म्हणावं तर ते वाचत नाही म्हणतायत, यामध्ये काय खरं असेल? कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.